चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट बंद असल्याने या मार्गावरून सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने सरळ उच्छल मार्गे नंदुरबारकडे येतील व नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने धानोरा उच्छल मार्गे सुरतकडे वळविण्यात आली आहे. तसेच स्थानिक नागरिक रहदारी करणारी वाहने रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर त्र्याहत्तर या पर्यायी मार्गाचे अवलंब करावा असा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाला खबरदारी घेऊन बंदोबस्त व बॅरिकेटिंग करण्यात यावे अशा सूचना परिपत्रात नमूद केल्या असताना देखील दहिवेल कोंडाईबारी घाट मार्गाने असंख्य मालवाहू ट्रक, अवजड वाहने ही विसरवाडीपर्यंत दाखल होत आहे. अनेक मालवाहू वाहता वाहनांकडून कोंडाईबारी घाटात आर्थिक देवाणघेवाण केल्यावर वाहने विसरवाडीपर्यंत मार्गस्थ केले जात असल्याचे वाहनधारकांनी सांगितले. यावेळी चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट बंद असल्याने चिंचपाडा शिवारात शिवांश पेट्रोल पंप मागील बाजूस बायपास असलेल्या कच्च्या रस्त्यावर गेल्या तीन ते चार दिवसांपासून राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी वाहतूक करणारी एस टी बसेस, खाजगी चार चाकी, तीन चाकी, दुचाकी वाहने, रुग्णवाहिका, भाजीपाला, किराणा साहित्य, पेट्रोल, डिझेल टँकर, खते व अत्यावश्यक वाहतूक करणारी वाहनांना साठ ते सत्तर किलोमीटरचा फेऱ्यांमध्ये प्रवास होऊ नये तसेच इंधनाचा आर्थिक भार वाहनधारकांना लागू नये यासाठी नियमित चिंचपाडा बायपास मार्गाने स्थानिक जमीन मालकाने मार्ग मोकळा करून दिला आहे. परंतु दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी महामार्गावरील वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी या महामार्गावर अत्यावश्यक वाहने तसेच एस टी बस प्रवासी वाहतूक यांना चार दिवस जाऊन दिले. परंतु आता मात्र त्या ठिकाणी सिमेंटचे बॅरिकेड लावून जेमतेम एक वाहन निघेल असा अरुंद रस्ता सोडला आहे. यामुळे school bus, S T bus, रुग्णवाहिका, भाजीपाला वाहने, प्रवासी वाहने जेमतेम आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी अरुंद रस्ता व बाजूला असलेला खड्डा मुळे वाहतूक मार्ग काढत मार्गक्रमण करीत आहे. त्यामुळे एखादी दुर्घटना होऊन अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत वाहन चालक व प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर चक्क बसमधील प्रवाशांना काही अंतरापर्यंत या पायी यावे लागत असून त्यानंतर त्या अरुंद रस्त्यावरून बस मार्गस्थ करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याने जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक या निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे महामार्गावर महामार्ग वाहतूक पोलिसांकडून मनमानी कारभारामुळे वाहनधारकांची आर्थिक लूट होत असून वाहनधारक हैराण झाले आहेत. याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी मॅडम व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे, जेणेकरून राष्ट्रीय महामार्गावर वाहनधारक व प्रवासी यांच्या सुरक्षेसाठी नेमलेल्या महामार्गावर वाहतूक पोलिसांकडून त्रास होणार नाही.
तारखेपासून रस्ता बंद आहे आणि जे प्र- स्थानिक लोक आहे यांना निघायला फार त्रास आहे. आता समोर बस उभी आहे, मुलांची बस आहे. एखाद्या दुर्दशा झाली तर मृत्यू होऊ शकते कोणाचाही. आणि इथे डि आपलं जे हे डिवायडर लावलेलं आहे ते पण ते अशा बाजूने लावलेलं आहे का कोणाचं तरी नुकसान होईल. पिकअप चालतात, कोणाचे तरी वाहने चालतात, पलटी होईल, शाळेची बस पलटी होईल, नुकसान होईल, मृत्यू होईल, दुर्दशा होईल ना. आता बस येत आहे, स्कूल बस येत आहे, अशी पोझिशन आहे.
कहाँ से आ रहे हैं आप?
मैं तो अपने धुलिया से आ रहा हूँ, गुजरात जा रहा हूँ.
कहाँ पे जा रहे हैं? अभी क्या हुआ यहाँ पे?
यहाँ पर देवियल घाट से ऊपर पाँच सौ रुपये लिए.
आपको पता नहीं कि चिचपाड़ा गेट बंद है ऐसा?
नहीं, वो बोल रहे हैं हम पार कराएंगे, पाँच सौ रुपये लिए.
कितने पैसे लिए?
यहाँ पाँच सौ पाँच सौ तीन बार तीन जगह दे के आए, पंद्रह सौ रुपये.
पंद्रह सौ रुपये.
हाँ, और इधर लेके हजार रुपये लेके छोड़ रहे थे.
किसने दिए? किस किसने पैसे लिए?
पुलिस वालों ने लिए.
ऐसा.
काही साहेब, आम्ही रात्रीला आमच्या गाडीमध्ये भाजीपाला भरलेला टायमिंग. त्या साहेबांना सांगितलं की आम्हाला भाजीपाला घेऊन टायमिंग जायचं आहे बा.
बरोबर.
ते साहेबांनी आमच्याकडनं पाच पाचशे हजार हजार रुपये असे वसुली करतात ते.
हां, आणि आता तुम्ही तिकडून केव्हा आले?
आता गेल्या आता आम्ही आता दोन तासापासून मागे थांबलोय.
हां, तर मग आता जाऊ देत आहे का?
आता तिथं तिथं मागे सुद्धा आमच्याकडनं दोनशे रुपये घेतले जातात.
हो का?
हो.
आणि आता?
आता आता इथं इथं घेतले नाही, आता ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे तिथं.
हां, तुमची गाडी निघेल का इथून?
आता जशी ट्रॅफिक मोकळी झाली आम्ही गाडी तर निघणार नाही, पण ट्राय करू, आम्हाला जायचं या.
जब गाड़ी जाने ही नहीं दे रहे तो गाड़ी को वहीं पे पीछे रोकना था ना, वहीं पे कोई बोर्ड लगा देते, गाड़ी को इधर क्यों आने दिया? फिर वहाँ पे पाँच सौ रुपये ले लिया, फिर यहाँ पे दो सौ रुपये ले लिया, ऐसे क्यों कर रहे हैं? फिर यहाँ पे फिर आगे फिर यहाँ पे भी इस नाके पे फिर हजार रुपये लेगा.
विसरवाड़ी है ये, विसरवाड़ी है.
हाँ, विसनवाड़ी में है.
विसनवाड़ी में। और रात सर यहाँ से गाड़ी हजार रुपए में निकल के नहीं गई है रात यहाँ से।
यहाँ से
रात, हाँ, रात यहाँ पे हजार हजार रुपए लेके नहीं गाड़ी निकाली गई है।
किसने लिया है?
पुलिस वालों ने लिया, सफेद वर्दी वालों ने, सफेद वर्दी वालों ने लिया था हजार रुपये जब।
हाँ, ऐसे थे क्या? ऐसे थे क्या?
हाँ हाँ ऐसे थे। और वहाँ पे लिए थे दो सौ रुपये और बीच में लिए थे पाँच सौ रुपये।
हाँ, यानी घाट के नीचे
हाँ, और परमिट छुना लिया गाड़ी से और थप्पड़ मारने को बोल रहे थे आपको थप्पड़ मारेंगे पुलिस वाले।
कौन मार रहा था? पुलिस वाले.
हाँ,
अब यहाँ से अब निकलने नहीं दे रहे, अब यहाँ से गाड़ी को निकलने दे, उसके बाद में जो गाड़ी फंसी हुई है वो गाड़ियों को निकलने दे, उसके बाद में जो गाड़ी।
अब यहाँ से निकलने नहीं दे रहे। वहीं वहीं सर वहीं पे बोलना था कि इनको कि भाई।
मी नवापूरहून विस विसरवाडीला येत आहे. मी अपंग माणूस आहे. इथं बिनकामाची ट्रॅफिक जाम करून ठेवलेली आहे. तिकडे बंद आहे, इकडे बंद आहे. कमीत कमी सरकारी बसेस तरी जायला जायला पाहिजे ना. प्रायव्हेटवाले ठीक आहे. हे काही ला नेहमीच आहे, रोजचं रोजचं चाललेलं आहे. हे शासनाने याकडे या गांभीर्याने लक्ष द्यावं, पोलीस यंत्रणेने लक्ष द्यावं. प्रवाशांची हाल होते आहे. अपंग माणूस असतात, आजारी माणसे असतात. हे आजचं नाही, हे रोजचं चाललं आहे पंधरा दिवसापासून. सरकारी यंत्रणा लक्ष देत नाही, पोलीस यंत्रणा लक्ष देत नाही.
पब्लिकने काय करावं? कोणाकडे दाद मागावी?
तीन सौ पाँच सौ घाट, एक घाट पे, साकरी घाट पे।
कहाँ पे घाट में? हाँ, साकरी ने कोंडाईबारी वो.
हाँ, वो भी जो है सर घाट पे।
हाँ, क्या?
उसके बाद वो जलगांव सिटी पार करेंगे, वहाँ पे भी ले रहे हैं पाँच सौ रुपया।
हाँ,
फिर यहाँ पे छोड़ रहे थे हज़ार रुपये लेके।
ऐसा.
हाँ सर, फिर मैं मैं सर पाँच सौ उधर दे के आया, कोई भी होगा सर अपने से पाँच सौ वहाँ पे दे के आ रहा हूँ, तीन सौ एक घाट पे दे के आ रहा हूँ, फिर भी इधर खड़ा हूँ आठ सौ रुपये दे के सर।
ये ये ऐसे इनके जैसे पुलिस है क्या? ऐसे पुलिस है, ऐसे वर्दी में? हाँ, तो आगे जाने नहीं दे रहे
आगे नहीं जाने दे रहे सर, सुबह से ही खड़े हैं।
ऐसा. नाव?
माझं नाव आहे दीपक फुलसिंग पाडवी. मी आदिवासी भिल्ल समाजाचा तालुका अध्यक्ष आहे नवापूरचा. आज मी जेव्हा मी अर्जंट कामामुळे मी नवापूर कोर्टाला, नंदुरबार कोर्टाला जात होतो आणि मला अचानक कळलं की रस्ता बंद आहे, ट्रॉफिक आहे. तर हे कशामुळे झालं? तर मला असं वाटलं की मला कोणीतरी सांगितलं की पोल पोलीस प्रशासनाने तिथं बॅरिकेड लावले आहे, पण पूर्वसूचना न करता ते अचानक त्यांनी बॅरिकेड लावले आहे.
आतापर्यंत गाड्या जात होत्या का मोठ्या या एस टी बस, प्रवासी वाहतूक?
सकाळपासून चालू होतं, बस चालू होत्या, साधारण फोर व्हीलर चालू होत्या, रिक्षा चालू होत्या. आता कोणाला दवाखान्यामध्ये जायचे आहे आणि कोणाला वैयक्तिक कामासाठी लहान तरी गाड्या निघण्यासाठी त्यांनी रस्ता तयार करून द्यायला पाहिजे होता, पण पूर्वसूचना न करता त्यांनी अचानक बॅरिकेड लावले आणि असं म्हणजे लोकांना हैराण करणं हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे प्रशासनाचं.
हा
तर आज आज सकाळपासून चालू होत्या आणि त्यांनी मला वाटलं अकरा बारा वाजेला त्यांनी बॅरिकेड लावले आहे. आता समजा हा हा आपण पाहतोय त्या त्या साईडला त्या साईडला रस्ता नाही आहे.
हा सर, इकडं
काल उठून म्हणजे कधी रिक्षा गेली तर तिथं पलटी होऊ शकते. एस टी बस आहे आणि स्कूल बस आहे, जसं गाडी आहे ते वाहतूक आहे, गाडी पलटी झाली तर लोकांना लोकांचा जीव जाऊ जाऊ शकतो.
प्रॉब्लेम सर
तर असं न करता प्रशासनाने लवकरात लवकर हे करून चालू करून द्यायला.
चालू करा.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विसरवाडी.